नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन रेसिपी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी आणि सगळे आवडीने खातील ही अशी रेसिपी आहे, मोड आलेल्या मुगाची भाजी. चला तर वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. मी या ठिकाणी मोड आलेले मूग घेतलेले आहे. आता आपल्याला लागणार आहे कांदा, सुकं खोबरं, एक टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि आलं. सुके मसाले बघून घेऊया. घरगुती मसाला, हळद, धनिया पावडर, लाल तिखट, जिरे, गरम मसाला, तेल आणि चवीनुसार मीठ. मुगाला मोड कसे आणायचे तर मूग स्वच्छ धुवून हे रात्रभरासाठी पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. रात्रभर पाण्यात भिजल्यानंतर हे मूग आपण कॉटनच्या कपड्यामध्ये परत बांधून पाच ते सहा तास बा बांधून ठेवायचे आहे. छान असे मोड मुगाला आपल्या येतात. मोड आलेले मूग आता आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. कुकरमध्ये इथे मी मूग घातलेले आहे. त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ आणि चिमूटभर हळद. कुकरच्या साधारणपणे चार शिट्ट्या आपल्याला करायच्या, जेणेकरून मूग आपले हे व्यवस्थित शिजले जातील. आता आपण वाटण बनवून घेऊया. वाटण बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवले. कढईमध्ये घालणार आहे आता खोबरं. यामध्ये थोडंसं तेल घालून हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक चमचा जिरं. जिरं घातल्यानंतर हे छान आपलं लालसर झालेलं आहे. आता हे आपण हे काढून घेऊया. याच कढईमध्ये आपण आता कांदा भाजून घेऊया. कांदा भाजण्यासाठी अर्धा चमचा तेल मी घातला आहे. कांदा छान लालसर रंगाचा होईपर्यंत आपल्याला भाजायचा. कांदा आपला छान लालसर झालेला आहे. आता आपण याचं मिक्सरला बारीक वाटण करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं आणि लसूण घालायचा, कोथिंबीर, खोबरं, कांदा छान बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तेल तेल गरम झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे जिरं. तडतडल्यानंतर घालायचं आहे कढीपत्ता आणि चिमूटभर हिंग. आता घालूया बारीक केलेलं वाटण.
हे छान मिक्स करून घेऊया. हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला टोमॅटो. टोमॅटो टोमॅटो घातल्यानंतर यामध्ये घालायचं आहे मीठ, जेणेकरून टोमॅटो हा आपला मऊसूत होईल. पाच ते सहा मिनिट झालेले आहे आणि आपला मसाला छान शिजला आहे. यामध्ये टोमॅटो घातलेला हा सुद्धा मऊसूत शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचे आहे सुके मसाले, लाल तिखट, धनिया पावडर, हळद, गरम मसाला आणि एक चमचा घरगुती मसाला. हे छान मिक्स करून घेऊया. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यानंतर आपले मूग या ठिकाणी छान पद्धतीने शिजलेले आहे, तुम्ही बघू शकता. आपल्या मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं पाणी. पाणी घालून दोन ते तीन मिनिटे मसाले परत शिजवून घेऊया. आता आपण यामध्ये घालून घेऊया मूग. मूग शिजवून घेतलेलं पाणी हे काढून टाकायचं नाही, तर हे सुद्धा आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे. मूग घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये घालायचं आहे आता गरजेनुसार पाणी. पाणी घालताना तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता, तुम्हाला घट्ट किंवा पातळ भाजी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालताना आपण मुगामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं आणि मसाले शिजताना पण मीठ टाकलेलं, त्यामुळे मीठ घालताना बेतानेच घालायचं आहे. आता आपण याला पाच मिनिटे परत शिजून घेऊया. शिजण्यासाठी आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटे झालेली आहे आणि आता भाजी शिजली आहे. तर तुम्ही इथे बघा, यामध्ये घालायचे आहे आता आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर घालून घेऊया. दोन मिनिट उकळी येऊ द्यायची आणि इथे भाजी आपली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मुगाची भाजी ही तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. भाजीला छान कलर सुद्धा आलेला आहे.
चला तर आपण सर्व करून घेऊया. चला तर इथे आपली मोड आलेल्या मुगाची भाजी ही तयार झाली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कळवा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय.